गायत्री मंदिरची स्थापना केव्हा झाली होती?
एक तीन एक्क्याऐंशी मध्ये झाली.
एक्क्याऐंशी मध्ये झाली होती.
हा, स्वतः गुरुदेव आले होते, त्यांच्या हाताने स्थापना झालेली आहे.
त्याच्यानंतर हम्म.
हे महाराष्ट्रातलं पहिलं शक्तिपीठ आहे.
मग जीर्णोद्धारचे काम केव्हापासून सुरू केलं आहे?
जीर्णोद्धाराचे काम दोन हजार बावीस मध्ये सुरू केलं आहे.
काय नियोजन काय आहे तुमच्यावाला? एवढं भव्य दिव्य मंदिराची उभारणी होत आहे, पुढील नियोजन कसं आहे तुमचं?
नियोजन असं होतं की मंदिर हे अगोदर लोड बेरिंगमध्ये होतं, ते धसायला लागलं होतं. मग आम्हाला गुरुदेवांनी प्रेरणा दिली की बुवा आता हे मंदिर बांधा. त्यामुळे आमची सगळ्यांची तयारी मिटिंग झाली. त्याच्यामुळे ठरलं की मंदिर बांधायचं. संकल्पना फार छोटी होती आमची मंदिर बांधायची, पण देवाच्या कृपेने मंदिर भव्य दिव्य बांधलं गेलं आहे. लोकांनी भरपूर सहकार्य केलं आहे आम्हाला.
तरी साधारण अजून अं, किती दिवस लागतील बरं पूर्ण
अजून दोन ते तीन महिने लागतील पूर्ण काम व्हायला.
पूर्ण काम व्हायला? मध्ये काय काय आपण तयार कर केलेलं आहे?
मध्ये शिवजीचं मंदिर आहे, गायत्री मातेचे मंदिर आहे, जे जुनं होतं त्याची स्थापना तिथेच करणार आहे. नंतर गुरुदेवच्या छत्र्या आहेत, माताजीची गुरुदेवची, त्यांना पण तिथे स्थापन करतोय.
बोले बाबा.
मूर्त्याची मूर्त्यांची जी स्थापना आहे ती कोणत्या ठिकाणी कशी होणार आहे सांगू शकाल का तुम्ही?
हो. इथं गायत्री माता, सावित्री माता, कुंडली माताची मूर्त्या, इथं गुरुदेव माताजीची समाधीची मूर्ती राहील दोघी. इथं भोले बाबाचे मंदिर करतोय आम्ही, भोले बाबाचे परिवार. वरती रूम काढलेले आहेत हरिद्वारचे, जे येथील मोठा हॉल काढलेला आहे वरती.
हा एवढं मोठं काम होतं करताना तुम्हाला फार अडचणी आल्या असतील आर्थिकच्या बाबतीत.
अडचणमध्ये असं आहे, अमरीशभाई, भूपेशभाई, काशीराम दादा सर्वांच्या सहकार्याने लोकांनी भरपूर आम्हाला सहयोग केला. सर्वांनी देणगीमध्ये सर्वांनी चांगला परिस्थिती परिस्थितीचा साथ दिला. त्या निमित्ताने हा कार्य आम्ही उभारून आजपर्यंत इथपर्यंत कार्याला पोहोचवलं आम्ही.
अजून एक करोड रुपयाची.
अजून इथून आम्हाला पंच्याहत्तर ते एक करोड रुपयाचे खर्च आवश्यकता आहे.
पंच्याहत्तर लाख ते कोटी अजूनही अपेक्षित आहे.
पंच्याहत्तर लाख ते एक कोटीचे खर्च अजून लागणार आहे आम्हाला.